महाराष्ट्रामध्ये पवनचक्कीवरून अनेक ठिकाणी वादाचे प्रसंग उद्भवत आहे. बीड जिल्ह्यामध्ये अशाच प्रकारे संतोष देशमुख यांचा पवनचक्कीच्या कंपनीवरून त्यांचा निर्घृण खून झाला होता. आता हे पवनचक्कीचे लोण धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आलं आहे. असाच एक प्रकार तुळजापूर तालुक्यातील गंधोरा येथे बबन राठोड यांच्या शेतामध्ये पवनचक्कीवाल्याने संबंधित शेतकऱ्यांना कोणताही मावेजा न देता दादागिरी करत अतिक्रमण केलं आहे. ही बाब तुळजापूर तालुक्यातील प्रतीक राजकुमार रोचकरी यांना कळाली. प्रतीक रोचकरी यांनी घटनास्थळी जाऊन संबंधित शेतकऱ्याला धीर दिला व पवनचक्की कर्मचाऱ्याला याचा जाब विचारला आणि या ठिकाणी कसलंही अतिक्रमण केल्यास गाठ माझ्याशी आहे, आपण त्वरित ही बाब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर घालणार आहोत, असं भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रतीक राजकुमार रोचकरी यांनी त्या अधिकाऱ्याला सज्जड दम दिला.
काय असं ते नसते आणला त्या शेतावर काय. हा अजिबात काम इथं जर परत काम करत दिसलं मी पाय तोंडाला सांगलो बरं का. ह्याच्या पुन्हा तुमच्या पॉईंटवर थांबलो इथं मी.
तुमच्या पॉईंटवर आला म्हणून द्या.
काय तुम्ही कुठं आला इथं?
कधी या म्हणून.
तुम्ही कुठं म्हणला इथं? हा मग त्यांच्या पॉईंटला अजिबात पाठवायचं नाही. त्यांचा जोपर्यंत मोबाईल भेटत नाही तोपर्यंत त्यांच्या पॉईंटवर त्यांना पाठवायचं नाही. काय सांगलो मी?
नाही तर शेतकऱ्याला काय झालं गेलं तर ती जबाबदार आहे.
शेतकऱ्याचं जर काय झालं बिलं तुम्ही जबाबदार. ही फोन रेकॉर्डिंग चालू आहे बरं का. ह्या पवनचक्कीमुळे लय शेतकऱ्याच्या आत्महत्या झालीत. हा ह्याच्या पुन्हा तिथं कोण दिसलं तर माझ्या एवढं वाईट कोणा सांगाल तुम्हाला मी. जावा सातबारा ह्यांच्या नावानं, शेती ह्यांच्या नावानं, आणि तुम्ही बाहेरचे उपरे लोक येऊन त्यांना दाबदाड दाबदाड साहेब करणार का तुम्ही त्यांना? अहो सातबारा नाव दाखवतो तुम्हाला. कसं नाव ना म्हणताय? ह्यांना काय येडबीड लागलं काय?
सात बारा नाही म्हणते मला त्यांना.
हा
त्यांना टोच नकाशा आपण सगळी प्रोसिजर
अहो ह्यांचं नाव ही काय येडे बिडेत का ही?
दुसऱ्याची शेत अडवलं आपण काही येडे आहो का?
दुसऱ्या शेत अडवायला ह्यांनी हा अलीकडची का टावर अडवला अडवला ह्यांनी? मग आणि त्या शेतात अजिबात जायचं ना तिकडे सांगलो. आणि तुझ्या बरोबर माझी भेट घ्या तुम्ही. आणि काय ते मॅटर सॉल्व्ह करू पूर्ण. ह्यांचा जोपर्यंत मोबाईल भेटत नाही तोपर्यंत तुम्ही माझ्या शेतामध्ये जायचं ना सांगलो मी. हा तारा बातारा तारा काढून घ्या लगेच ते.
आता तारा हातरले, तारा
तारा काढून घ्या म्हणवलं.
हॅलो, तारा काढून घ्या, फोन उचला पहिलं. हा दुसऱ्या रिंगमध्ये तुम्ही फोन उचलला परत नंतर केल्यास.
ते आता तारा त्याला चढविले, तारा उतरवून का म्हणा त्यांना ते.
हा.
तुम्ही शेतकरी कसं असते, शेतकरी गरीब असते काय, शेतकरी तुम्ही अड्यात काढून काढून इथपर्यंत पवनचक्क्या उभा केलेत. आता तर तसं होणार नाही का आला का इथं प्रतीक रोचकरी सगळ्या समोर आता काय असा अन्याय थांबवा आता कुठंतरी. हा.
तुळजापूर तालुक्यातील गंधोरा येथील बबन राठोड यांच्या शेतामध्ये पवनचक्कीचं काम विनापरवाना सुरू केल्यामुळे ही बाब प्रतीक रोचकरी यांना कळताच त्यांनी संबंधिताला जाब विचारला. एखाद्या गरीब शेतकऱ्याचा जीव यामुळे जाऊ शकतो, तरी प्रशासनाने आणि संबंधित सरकारने पवनचक्कीवाल्यांच्या मोजरीला आळा बसवावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.